नमस्कार. वास्तवसिंह वडणे, अनिरुद्ध आलुरकर यांचा बालकल्याण समितीच्या वतीने सत्कार. तुळजापूर तालुक्यातील कुंभारी येथील वास्तवसिंह नारायणराव वडणे व धाराशिव येथील अनिरुद्ध अभिजित आलुरकर या दोघा गुणवंताचा यथोचित सत्कार धाराशिव जिल्हा बालकल्याण समितीच्या वतीने करण्यात आला. कोरोनाच्या काळात जिल्ह्यातील सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट नारायणराव वडणे यांचे दुःखद निधन झाले. आपल्या मुलाला भरपूर शिकवावं, त्याच्यावर चांगले संस्कार व्हावेत आणि समाजात सामाजिक जाणीवेतून काम करणारा डॉक्टर चिरंजीव वास्तवला घडवावं हे त्यांचे स्वप्न होते. पण कोरोनाच्या काळात काळाने त्यांच्यावर झडप घातली. हे अमाप दुःख पचवत वास्तवने अहोरात्र मेहनत करून जिद्द व चिकाटीने अभ्यास केला आणि तेरणा पब्लिक स्कूल CBSE 10वीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करून लातूर येथील शाहू महाविद्यालयात इयत्ता 11वीमध्ये प्रवेश मिळवला असून वास्तवला नीटची तयारी करून यम्स मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळवून एक आदर्श डॉक्टर बनायचे आहे. त्याला त्याच्या दोन्ही काकांची आणि सध्या जिल्हा बालकल्याण समितीच्या सदस्य असणाऱ्या ॲडव्होकेट मैना भोसले या आईची खंबीर साथ मिळत आहे. तर दुसरे सत्कारमूर्ती अनिरुद्ध अभिजित आलुरकर यांच्या मातोश्री धाराशिव येथे सुप्रसिद्ध विधिज्ञ आहेत, तर वडील अभिजित आलुरकर हे वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. अनिरुद्ध आलुरकर हा श्री श्री रविशंकर विद्यामंदिर येथून 94.20% गुण मिळवून विशेष गुणवत्ता यादीत येण्याचा बहुमान पटकावला आहे. अहोरात्र अभ्यास करून, दररोजचा अभ्यास दररोज करून अनिरुद्ध यांनी आपल्या आईवडिलांचे स्वप्न साकार केले आहे. त्याला अभियांत्रिकी क्षेत्रात आपले करिअर करावयाचे आहे. वडिलांचे व सध्या जिल्हा बालकल्याण समितीच्या सदस्य असलेल्या ॲडव्होकेट दीपाली जहागीरदार या आईचे योग्य मार्गदर्शन मिळत असल्याने तो यशाला गवसणी घालतोय. त्यामुळे धाराशिव जिल्हा बालकल्याण समितीच्या वतीने या दोन रत्नांचा सत्कार बालकल्याण समितीमध्ये करण्यात आला. बालकल्याण समितीचे अध्यक्ष विजयकुमार माने, सदस्य तथा पत्रकार दयानंद काळुंके, सदस्य ॲडव्होकेट सुजाता माळी, सदस्य ॲडव्होकेट दीपाली जहागीरदार, ॲडव्होकेट मैना भोसले, अभिजित आलुरकर, व्यंकटराव वडणे, महेश मेंढेकर यांनी या दोघांचे अभिनंदन व कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.